नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत.
वंचित बहुजन आघाडीचा दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नमस्कार प्रेक्षकांनो, एस न्यूज महाराष्ट्राच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं मी स्वागत करतो. दोन दिवसापूर्वी नवी मुंबईतील गर्जना महाराष्ट्राचे आवाज वंचिताच्या यूट्यूब चॅनलचे संपादक विशालजी टोणगे यांच्यावरती वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष यांनी त्यांना मारहाण केली अशा संदर्भामध्ये त्यांनी तक्रार नोंदवलेली आहे यूट्यूब चॅनलच्या संपादकांनी. त्या संदर्भामध्ये आपण बोलण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष दीपक पौरकर यांच्यासोबत बोलण्यासाठी आपण आलेलो आहोत. साहेब, एखाद्या चौथ्या स्तंभ आहे जो पत्रकारिता, त्याच्यावरती तुम्ही हल्ला केलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. सविस्तर वृत्त काय, आम्हाला काय सांगणार आहात तुम्ही?
सर्वात प्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. मी गेल्या अनेक वर्षापासून नवी मुंबई या परिसरात चळवळीचं काम करतो आहे. त्या दिवशी श्रीमंत कोकाटे सं हेड आपला इतिहास संशोधक आहेत, त्यांचं त्या ठिकाणी व्याख्यान होतं आणि त्या व्याख्यानाला हा एक बोगस पत्रकार आहे तिथं आला होता. ॲक्च्युली याला पत्रकार म्हणता येणार नाही, कारण की याच्याकडे रजिस्टर नंबर नाही आहे. जसं की मी आता या पत्रकार माझी बातमी लावत आहेत, यांच्याकडे रजिस्टर नंबर आहे. सर, तुमच्याकडे नंबर आहेत ना?
आहे नंबर.
तर विषय असा आहे की त्याच्याकडे कुठल्याही प्रकारचा रजिस्टर न रजिस्टर नाही आहे. बोगस पत्रकार असूनसुद्धा तिथे बातमी लावायला आला आणि बातमी लावत असताना मी माझ्या सहकार्याशी थोडं मस्करी केलं की बाबा मी त्या बातमीमध्ये येणार नाही, मला आवडत नाही बातमी द्यायला. तर हा विषय त्याला लागला, त्याच्या मनाला लागला आणि त्याच्यावरून त्यांनी मला विचारलं की तुझ्या पोटात दुखते का, तुला दाखवू का, तू बाहेर चल, तुला मी बघतो. तर खाली येता येता त्याने अनेक माझ्याशी वाद घातले. तिथे अनेक पदाधिकारी होते, पालिकेचे पदाधिकारी होते, गव्हर्नमेंटचे अधिकारी होते, श्रीमंत कोकाटे साहेब होते. मला असं वाटलं इथे वाद घालू नये, आपण बाहेर जाऊन काहीतरी बोलावं. त्या उद्देशाने त्याला मी बोलायचा प्रयत्न केला. परंतु तिथे तुम्हाला मी सांगतो, तिथे अनेक कॅमेरे आहेत, त्या कॅमेऱ्यामध्ये तुम्ही चेक करा, त्यांनी शिवीगाळ केली आणि मी एकही शिवी जर दिली असेल ऑन रेकॉर्ड, जर तुम्हाला कुठली माझ्या तोंडातून शिवी जर ऐकली असेल तर तुम्ही जो निर्णय घेणार, जो वंचित असेल किंवा पूर्ण पूर्ण समाज असेल, तुम्ही चेक करा आधी. मी एकही शिवी दिली नाही. हां, मी त्याला मी त्याच्या अंगावर गेलो, माझी आमची झटापटी झाली, पण मी एकही शिवी दिली नाही, त्यांनी शिवी मला दिलेली आहे. मी अशा बोगस पत्रकाराला विचारतो की वंचितमध्ये काम करतो सांगून वंचितवरच्या पत्रकारावर हल्ला झाला, लोकांना दिशाभूल करून काय भेटणार आहे? मलासुद्धा पण ती स्टंटबाजी करता येते, परंतु मी दोन दिवस वाट बघितली, हा काय थांबायचं तर नाव घेत नाही आहे आणि माझ्यावरती खोटी एन सी केली. मी त्या दिवशी साहेबांना सोडायला गेलो, हा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन एन सी देऊन आला. साहेबांनी मला विचारलं, काय रे बाबा काय झालं पौरकर, ते माझ्या थोडक्यात मी परिचय दिला. साहेबांना त्यात काही तथ्य वाटलं नाही, त्यामुळे त्यांनी मला माझ्यावरती काही कारवाई केली नाही. जर खरंच माझ्या माझ्याबद्दल जर काही मोठी तक्रार असती आणि मी खरंच जर खोक्यात गुंड असतो, बलात्कारी असतो, नालायक असतो, खंडणीबाज असतो, तर साहेबांनी निश्चित माझ्यावरती कारवाई केली असती आणि मला तडीपार केलं असतं, वंचितमधून मला माझी हकालपट्टी झाली असती. परंतु आज या ठिकाणी वंचितमध्ये अनेक नवीन तरुण पोरं माझ्यासोबत काम करतात आहे, इतर समाजाचे पोरं काम करत आहे. माझ्यासोबत सागर बिराजदार आहे, लिंगत समाजाचं आहे, सैफान पठाण आहे, मुस्लिम समाजाचं आहे, विशाल कांबळे आहे, धनगर समाजाचे आहेत, तर लहू कांबळे आहेत, हे चांभार समाजाचे आहेत. ती तरुण पोरं का आली, कशामुळे आली? वंचित म्हणजे काय? वंचित म्हणजे हा सगळ्या जाती धर्माचा समूह आहे आणि आपण एका जातीला न घेऊन जाता सर्व जातींना घेऊन जाणं हा आपला उद्देश आहे. मी संभाजी ब्रिगेडमध्ये या संघटनेमध्ये गेले सुद्धा पंधरा सोळा वर्षाले काम करतो आहे. त्या संघटनेच्या माध्यमातून आज पक्षामध्ये काम करतो आहे. बाळासाहेबांनी मला ते पद दिलं आहे, तर ते काय पद काय हे नाही काय, म्हणजे लिगली पद नाही काय? तुम्ही माझी पदाधिकारी आहे, तुमचं पद गेलं म्हणून तुम्हाला राग येतो, रागादेशातून तुम्ही काही पण करता, काही बोलण्याचा प्रयत्न करता, तर हे मी खपवून घेणार नाही. माझ्यासोबतसुद्धा माझी टीम आहे, माझे दत्ता कांबळे विभाग अध्यक्ष आहे, महासचिव दीपक धायजे आहे, मोहिते साहेब आहे, ते स्वतः प्रसिद्धी प्रमुख आहेत, रमाकांत मुखेडकर साहेब आहे, माझे मोठ्या भाऊसारखे नेहमी माझ्या पाठीशी असतात, प्रभू थोरात आहे, माझ्या मोठे भाऊ आहेत, अनेक वेळा माझ्या संकटात अनेक वेळा पाठीशी खं खंबीर उभे राहतात आणि इथले वंचितचे जुने कार्यकर्ते आहेत आणि असे अनेक लोकं यायला तयार आहेत. आज युवक अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष आहेत, ते न कर्जतला गेल्यामुळे ते येऊ शकले नाही, ते पण संध्याकाळी बाईट देतील साहेबांना. शिल्पाताई रणदिवे त्यासुद्धा माझ्याबद्दल चांगलंच बोलतात, त्यांनीसुद्धा माझ्याबद्दल एकही जरी वाईट विषय जर सांगितला तर मी उद्याच राजीनामा द्यायला तयार आहे. परंतु काही बोगस लोकं तिथं जाऊन माझ्याबद्दल चुकीची अफवा पसरवण्याचं काम करतात, तर मी त्याला विरोध करतो आहे आणि कृपया करून नागरिकांना सांगायचा प्रयत्न करतो की अशा कुठल्याही चुकीच्या लोकांवरती विश्वास ठेवू नये. पहिले त्याचं स्वतःचा I D तपासा, त्याचं रजिस्टर झालं का तपासा आणि नंतर स्वतःला पत्रकार बना. माझे अनेक पत्रकार मित्र आहेत, ढवळे साहेब आहेत, माझे I B N लोकमतचे मी पत्र आहेत, ते डायरेक्ट माझ्याशी बोलतात. दीपक देशमुख पुण्यनगरीचा आहेत, शरद आहे तो सकाळचा आहे, ते सगळेचे सगळे मित्र माझे पत्रकार आहेत. या एकही पत्रकारशी माझा वाद नाही. याच्याशीच माझा वाद का झाला? कारण की हा पक्षाच्या माध्यमातून चुकीचे काम करायचा प्रयत्न करतो आणि स्टंटबाजी करतो, हे कुठेतरी थांबवावी.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का पक्षाचा अंतर्गत वाद कुठं तर चव्हाट्यावर आणण्याचा प्रयत्न केला जातो?
निश्चितच हा वाद जो आहे तो आणला नाही पाहिजे. माझी ठीक आहे, त्याच्यासोबत माझे वाद झाले असतील, माझे त्याच्यासोबत वाद झाले असतील, काय वरिष्ठांनी दखल केलं पाहिजे. पौरकर काय झालं तुमचं, या तुम्ही बसा, आपण बोलूया. पण एकाचीच बाजू ऐकायची आणि दुसऱ्याची बाजू ऐकायची नाही आणि लगेच आपलं स्टेटमेंट देऊन मोकळं व्हायचं. मी निषेध करतो, मी जाहीर निषेध करतो, पत्रकार हल्ला, कुठला हल्ला झाला त्याच्यावरती, कुठं काय लागलं, दिसलं का तुम्हाला? काय मारताना काय लागलं का त्याला? काय मी काय चाकू मारला का बंदूकची गोळी मारली का, असं काही नाहीच झालं आहे. तर त्याचा एवढा मोठा भाऊ करण्याचा अर्थ काय? तुम्हाला स्वतःची प्रसिद्धी करायची आहे काय? तुम्ही किती पण प्रसिद्ध करायचा प्रयत्न केला आहे, खोटेपणा मोठेपणा कधीच होत नाही, साध्य होत नाही. तुम्ही चांगले कामं करा, तुमच्या पाठीमागे लोकं तुम्हाला स्वतःहून कॉल करून येतील. मी मी कुठल्याही प्रकारचा स्टंटबाजी करत नव्हतो, पण परंतु मला माझे मोठे भाऊ म्हटलं रमाकांत मुखेडकर यांचा कॉल आला की मी तुझी व्हिडिओ बघितली, ही चुकीचं आहे, तूसुद्धा एक बाईट दे, लोकांना समजलं पाहिजे, ज्या लोकांना माहिती नाही तो कोण आहे काय आहे, तर त्या लोकांपर्यंत तुझा विषय गेला पाहिजे. प्रभुभाऊ आहे, त्यांनी त्यांनी थोरात साहेबांनी मला कॉल केला. माझे मित्र आहेत दत्ता कांबळे, लहू कांबळे, दीपक धायजे, सर्वांनी मला बोलले की तुम्ही पण सुद्धा एक बाईट द्या आणि लोकांपर्यंत खरा मेसेज गेला पाहिजे आणि वंचितचं कुठलंही नाव बदनाम करत होऊ नये म्हणून मी तीन दिवस झाले शांत आहे. पण परंतु आज माझा माझी आज हे तुटलं आहे, म्हणजे माझा माझा संयम तुटला आहे. तर अशा लोकांना धडा शिकवण्यासाठी मी वंचितमध्ये काम करणार. यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. यांना कायद्याने धडा शिकवणार आणि यांना काम करून धडा शिकवणार. यांनी किती लोकांची कामं केले, किती लोकांचे समस्या सोडवले मला दाखवा. पत्रकार बोलतात स्वतःला, वंचितचा टॅग लावतात आहे आणि बी जे पीच्या लोकांचे बाईट घेतात आहे, त्यांच्या पाठीमागे हजार पाचशे रुपयासाठी पडतात आहे. तिथे शिवसेनेच्या याच्यामध्ये असतात प्रोग्राममध्ये आणि हल्ला झाला तर वंचितचं नाव लावायचं. म्हणजे हा कुठला पत्रकार? पत्रकार कुठल्या पक्षाचा नसतो, कुठल्या जातीचा नसतो, कुठल्या धर्माचा नसतो. पत्रकार पत्रकार असतो. पत्रकार दोन्ही पक्षाची बाजू मांडतात आणि नंतर ती बातमी लावतात. खरी असेल तर ती तथ्य तपासून बातमी लावतात. त्याला पत्रकार म्हणतात, त्याला अभ्यासू व्यक्ती म्हणतात. मी स्वतः अनेक पत्रकारांसोबत राहून राहून शिकलो आहे आणि त्यामुळे मी सर्वांना विनंती करतो की पहिले यात बोगस तपा पत्रकाराला तपासा, जेणेकरून वन.